त्यांनी रोडचे कामं केले, शासकीय इमारत आणली, परत अजून M H Maharashtra fifty two ते आणलेले आहे. आणि
कारण उमेश पाटील हे जुने आहेत बुवा आणि त्यांचं कार्य चांगलं असल्यामुळे एखाद्या वेळेला यांची टफ फाईट होईल आणि उमेश पाटील निघते एक असा अंदाज
हम्म.
ते एकदम ताबडतोब येतील म्हणजे येतील, याची एकदम शंभर टक्के गॅरंटी.
वाटतो.
आणि कोणाची गरीब दुबळ्याचं जर कोणाचंही काम राहिलं आणि सगळ्या समाजाच्या समाज समाजाला धरून चालता येते.
काम काय काम आहे, बाकीचं काही नाही. काम केलंय त्यांनी सगळं सगळं.
ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती ती विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचे तिकीट कापल्यानंतर त्यांनी बंड करत हातात मशाल घेतली आणि एकेकाळी मित्र असलेले आज विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये दोघी अ, एकमेकांच्या विरोधात उभे टाकलेले आहे. त्यामुळे मूड जनतेचा या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. तर येत्या तेवीस तारखेला विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हेच जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. तर नेमकं चाळीसगावकरांच्या मनात काय चाललंय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी अ, हनुमानांचं मंदिर आहे, या ठिकाणी वयस्कर मंडळी बसलेली आहे, त्यांच्या मनात काय चाललंय आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अ, काका राम राम, काय म्हणता? सकाळी सकाळी निवांत बसले?
हा, निवांत बसलोय, मंदिरावर येतोच आम्ही दर पण दर दिवशी.
ओके ओके काय म्हणता, इलेक्शन विधानसभा निवडणूक अ, सुरू आहे, धामधूम सुरू आहे, काय माहिती आहे का?
हा. हो, चालू आहे ना इलेक्शन. आमच्याकडे जोरात टफ फाईट आहे. मंगेश दादा, उन्मेष दादा, मशाल आणि आपले कमळाचे चिन्ह, टफ फाईट आहे जोरात.
कशा प्रकारचा विश्वास आहे?
विश्वास तर आमच्या मंगेश दादावरच आहे. मंग कारण मंगेश दादाचे कामं चांगले आहे, गावाचा विकास केला आहे चाळीसगावचा, त्यांचे कामं चांगले आहे.
नेमकी कोणकोणती विकास कामे केली?
त्यांनी रोडचे कामं केले, शासकीय इमारत आणली, परत अजून M H Maharashtra fifty two ते आणलेले आहे. आणि गावात चांगले त्यांचं वर्चस्व आहे, चांगले मतं पडतील त्यांना, ही मला गॅरंटी.
ओके. खरं तर एकेकाळी दोन मित्र एकत्रित होते, राजकारणात दोघांनी अ, अ, सारखाच आणि सोबतच अ, पदार्पण केला. आज ते दोन मित्र एकमेकांच्या विरोधात रिंगणात पाहायला मिळत आहे. काय एकंदरीत आपल्या भावना आहे?
आणि तसं चिन्ह तर व्हायला नको, दोघं मित्र आहे ते, पण असं व्हायला नको होतं. पण आता ते काय कोणाच्या हातात नाही, पण जे झालं ते चांगलंच बी झालं आणि जे होणार आहे ते चांगलं बी होणार. मंगेश दादा ते एकदम ताबडतोब येतील म्हणजे येतील, याची एकदम शंभर टक्के गॅरंटी.
कसं पाहता तुम्ही निवडणुकीकडे?
निवडणुकीकडे आम्ही प्र प्रचाराची धुरा चालू आहे ना, त्याच्यासाठी आपण बघतो ना, म मतदार बंधूंकडे बघतो ना, मतदार बंधूंचं ते कमा ज्यावेळेस मंगेशदादाची गाडी येते त्यावेळेस म मतदारांचा चेहरा असा फुललेला वाटतो आणि नंतर विकास कामांची प्रत्येकाला आठवण आहे, त्याच्यामुळे आम्हाला गॅरंटी की मंगेशदादा देतील असं.
कुठल्या निकषावरती ते निवडून येतील असं वाटतं?
त्यांनी स्वतः श्रम घेतलंय आणि कोणाची गरीब दुबळ्याचं जर कोणाचंही काम राहिलं आणि सगळ्या समाजाच्या समाज समाजाला धरून चालता येते, त्याच्यामुळे आम्हाला गॅरंटी आहे की मंगेश दादा देतील असं.
ओके. काका, तुम्हाला काय वाटतं?
हॅलो, आमची वाणी समाजची बी साथ आहे त्यांना, वाणी समाजाची बी साथ आहे आणि विकास कामं चांगले केलेले आहे आणि सर्व धरून चालत आहे, त्याच्यावर आमचं हे आहे.
ओके. खरं तर अ, मोजून अ, आठ ते नऊ दिवस मतदानाला अ, प्रतीक्षा राहिलेली आहे.
आठ.
हा, आठ दिवस राहिलेले. कशा प्रकारचे एक मतदाता म्हणून कशा प्रकारचं तुम्हाला एक अ, उत्साह संचारलाय?
व्यवस्थित आहे, ते येऊन जातील शंभर टक्के, त्यांची खात्री आहे आम्हाला.
तुम्ही काय सांगाल काका?
काय काय कशाबद्दल बोलायचं?
आता सध्या अ, निवडणुकीची धामधूम सुरू आहे, अशा वेळेस तुम्ही एक मतदार म्हणून तुमच्या काय भावना आहेत?
कारण उमेश पाटील हे जुने आहेत बुवा आणि त्यांचं कार्य चांगलं असल्यामुळे एका वेळेला यांचे टफ फॅट होईल आणि उमेश पाटील निघते एक असा अंदाज वाटतो.
हम्म. खरं तर अ, त्यांच्यावर अ, मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी होते की पाच वर्ष आमदार, पाच वर्ष खासदार राहिले आणि एक मुत्री देखील ते बांधू शकले नाही, अशा प्रकारचा वारंवार त्यांच्यावरती टीका होते.
टीका होतात ना, लोक बोलतात, लोकांना बोलायला काय, लोकांना बोलायला काही वाटत नाही, पण एक त्यांचा जुना अभ्यास जो आहे तर त्यांच्यावरून त्यांना जास्त बहुमत मिळेल बुवा कसा अंदाज वातावरणावरून वाटतो.
खरं तर एक सर्वसामान्यांमध्ये एक चर्चा आहे की च्या अगोदरचा चाळीसगाव आणि आताचा चाळीसगाव यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत जाणवते. मोठ्या प्रमाणात चाळीसगाव बदलताना लोकांना अनुभूती येते. कसं पाहता तुम्ही याकडे?
ते आहे व्यवस्थित आहे. आता आता जे याच्या उन्नती वगैरे चांगली झालेली आहे, पण त्यांचा जुना जर विचार केला तर जुन्या विचारामुळे त्यांची शक्यता वाटते.
ओके.
लोकांचे जर जुना विचार जर केला तर आता तर चालू आहे सध्या.
तर अ, माझ्यासोबत काही काका पण बसले उभे आहेत. अ, काय काय सांगाल काका, काय काय सांगाल, काय भावना?
काय नाही, चांगलं आहे. चाळीसगावमध्ये उमेश पाटील, आपलं हे मंगेश दादा यांनी कामं भरपूर केलेले, गावातले काही गरीब दुबळ्याच्या कामात आलेले, बरेचसे सहकार्य लोकांना चांगलं आहे. त्याच्यामुळे मंगेश दादांनी केली गॅरंटी.
ओके. खरं तर अ, मतदानाला आठ आठ दिवस उरलेले आहेत. कशा प्रकार काय ग- उत्साह आहे?
नाही नाही काही नाही, उत्सव मंगेश दादा जिंकतील. उत्सुक लोक मंगेश दादाच्या वाऱ्यात काम चांगलं आहे, बाकी काही नाही.
का निवडून येतील, का निवडून यावं असं वाटतं तुम्हाला?
काम काय काम आहे, बाकीचं काही नाही. काम केलं आहे त्यांनी, सगळं सगळं समाजाला भेटले घेतले, काही कोणाची अडचण असेल ती दूर केलेली, असं कामं चांगले आहे मंगेश दादा.
ओके. तर खरं तर गेल्या अ, पाच वर्षापासून या ठिकाणी विद्यमान आमदार असलेले मंगेश चव्हाण हे या ठिकाणी केलेल्या विकास कामांच्या जोरावरती या ठिकाणी ते पुन्हा या ठिकाणी विजयाची माळ त्यांच्या गळ्यात पडणार अशा प्रकारचं भावना या ठिकाणी अ, नागरिकांनी व्यक्त केले आहेत. तसेच अ, जे काही अ, पाच वर्ष आमदार, पाच वर्ष खासदार राहिलेले उमेश पाटील आहेत, यांच्याकडे जुनं विजन आहे, ते पुन्हा या ठिकाणी अ, ते देखील निवडून येतील अशाही अ, प्रकारचा आशावाद या ठिकाणी अ, बोलताना नागरिकांनी व्यक्त केला आहे. द न्यूज किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.